नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. मागील भागामध्ये आपण झोपेचं महत्त्व समजून घेतलं, झोप न येण्याची कारणं बघितली, झोप येण्यासाठी आपली लाईफस्टाईल कशी असावी याची देखील चर्चा केली. पण एवढं करून जर आपल्याला झोप लागत नसेल तर काही घरगुती उपाय आहेत का, काही छोटे छोटे टिप्स आहेत का की ज्याच्याने आपल्याला झोप चांगली लागेल? तर या घरगुती उपायांसाठी किंवा छोट्या टिप्ससाठी आज आपण चर्चा करूयात. मुळात झोप ही एक नैसर्गिक प्रोसेस आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर झोप चांगली लागण्यासाठी पहिलं म्हणजे झोपेचं जे आसन आहे हे सुखकारक हवं, म्हणजे आपला बेड हा सुखकारक हवा. हां, ज्यांना थोडंफार वजन कमी करावं असं वाटत आहे तर अशा लोकांनी झोपण्यासाठी हार्ड सरफेसचा वापर करावा. झोपण्यासाठी चटई, घोंगडी, बाज याचा वापर करावा. किंवा ज्यांना असं वाटत आहे की थोडंफार आपलं वजन वाढावं तर अशा लोकांनी मात्र सुखकारक मऊ फोमची गादी असेल किंवा कापसाची गादी असेल तर अशा सुखकारक गोष्टींचा झोपण्यासाठी वापर करावा, जेणेकरून त्यांना झोप चांगली लागते आणि थोडंसं वजन वाढायला देखील त्याची नक्कीच मदत होते. दुसरा एक उपाय म्हणजे अभ्यंग करणं. अभ्यंग कुठे कुठे करावं तर शिरप्रदेश असेल म्हणजे डोक्याचा प्रदेश असेल, कानाची पाळी असेल, पायाचे तळवे असतील, इथे ब्राह्मी तेल किंवा अश्वगंधा तेल किंवा साधं खोबरेल तेल जरी असेल तर त्यांनी अभ्यंग करावं. त्याचप्रमाणे कर्णपूरण म्हणजे कानामध्ये थोडं तेल टाकणं, प्रतिमर्श नस्य करणं. प्रतिमर्श नस्य म्हणजे गोघृताचे म्हणजे गाईच्या तुपाचे किंवा साधे तीळ तेलाचे किंवा ब्राह्मी तेलाचे नाकामध्ये दोन दोन थेंब टाकणं, याला प्रतिमर्श नस्य असं म्हणतात. हां, पण हे नस्य करताना एक काळजी घ्यावी की नस्य करण्यापूर्वी गरम पाण्याने गुळण्या कराव्यात. नस्य झाल्यानंतरसुद्धा एक पंधरा ते वीस मिनिटांनी गरम पाण्याने गुळण्या कराव्यात, जेणेकरून ते जे घशामध्ये थोडंफार जे घृत म्हणजे गोघृत किंवा तेल राहिलं असेल तर ते निघून जाईल, त्याचा झोपेमध्ये अडथळा उत्पन्न होणार नाही. तिसरा एक उपाय म्हणजे संवहन करणं. संवहन म्हणजे काय, अभ्यंगाप्रमाणेच हातापायाला हलक्या हाताने दाब दाब देणं, हलक्या हाताने दाबणं, त्यामुळे तेथील स्थानिक वात प्रकोप कमी होतो आणि त्या मर्दनामुळे किंवा संवहनामुळे झोप लागायला त्याचा फार छान उपयोग होतो. चौथा एक उपाय म्हणजे मनाला अनुकूल अशी सुगंधी द्रव्याचा वापर करणं, म्हणजे जे म आपल्याला आवडत आहेत असे एखादं धूप असेल किंवा असे एखादी अगरबत्ती असेल ते झोपताना लावावे. त्या मनाला अनुकूल वास हा इंद्रियांना संतुष्ट करतो आणि त्याचा झोप येण्यासाठी फार छान उपयोग होतो. त्याच पद्धतीने मनाला अनुकूल असे शब्द श्रवण करणं, म्हणजे एखादं लाईट म्युझिक असेल, एखादं बासरीसारखं सॉफ्ट इन्स्ट्रुमेंटनी जे म्युझिक असेल किंवा एखादं आवडीचं गाणं असेल असं जर लावून किंवा एखादं स्तोत्र असेल असं जर लावलं गेलं तर ते झोप येण्यासाठी देखील मदत करत असतं.
पाचवा एक टिप सांगायची झाली तर ती म्हणजे आपण दिवसभराचं काम हे अतिशय समाधानपूर्वक केलेलं आहे. मनाला असं एक सा सांत्वना किंवा मनाला एक समाधान देणं गरजेचं असतं की मी आज दिवसभराचं माझे जे काही कार्य आहे ते व्यवस्थितपणे प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि आजचा मी दिवस यशस्वीरित्या पार पाडलेला आहे, असं सकारात्मक भावना जर मनामध्ये ठेवली तर मन इतर कार्यांमध्ये गुंतत नाही. आणि आपण मागील भागात पाहिलंच आहे की मन जेव्हा विषयापासून दूर होतं तेव्हा निद्रा येत असते. जर मन विषयांमध्येच गुंतून राहिलं तर झोप यायला समस्या उत्पन्न होते. त्यामुळे मनाला विषयापासून दूर नेण्यासाठी त्याला सात्विकता आणि समाधान देणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीने अजून एक सहावा उपाय सांगायचा झाला तर झोपण्यासाठी योगासनामधील जे शवासनाचा प्रकार आहे या पद्धतीने झोप घ्यायचा प्रयत्न करावा. जर आता प्रत्येकाला झोपायची पद्धत वेगवेगळी असू शकते, पण असं जर झोपलं गेलं तर शरीरातील सर्व अवयव हे व्यवस्थित राहतील आणि झोप सहज त्यामध्ये लागते. किंवा शक्यतो डाव्या कुशीवर झोपावं. तर डाव्या कुशी का, तर जेव्हा आपण डाव्या कुशीवर झोपत आहोत तर त्या बाजूची जी चंद्रनाडी आहे, आयुर्वेदाने सांगितलेली चंद्रनाडी आहे, ती चंद्रनाडी बंद होते आणि उजव्या बाजूची सूर्यनाडी सुरू होते. ही सूर्यनाडी पचन करण्यासाठी गरजेची असते. रात्री जेव्हा आपण झोपत आहोत तेव्हा आपल्या अन्न पचनाची प्रक्रिया ही चालू असते, तर ते पचन व्यवस्थित होणं हा इथे उद्देश आहे. दिवसा ही समस्या शक्यतो उद्भवत नाही, कारण दिवसा हा नैसर्गिक सूर्याचा प्रकाश आपल्याला येत असतो, तो आपल्या शरीराची एक प्रकारे बॅटरी चार्ज करत असतो, शरीराची ॲक्टिव्हिटी जास्त चाललेली असते, त्यामुळे शक्यतो पचनाच्या वगैरे समस्या उद्भवत नाहीत. पण रात्री मात्र आपल्याला सूर्याचा प्रकाश भेटत नाही आहे. मग अशा वेळेस मात्र जर पचन व्यवस्थित व्हायला पाहिजे, ॲसिडिटीसारख्या समस्या उद्भवायला नको आहेत, अपचनाच्या समस्या नको उद्भवायला आहेत, तर अशा वेळेस या पद्धतीचा अवलंब केला तर झोप तर लागतेच आणि त्याबरोबर पचनाची समस्या देखील दूर होते. त्याचप्रमाणे डोक्यावर किंवा शिरावर लेप करणं. आता हा लेप कसला बरं करायला पाहिजे, तर जर जायफळ असेल किंवा वेखंड असेल तर ह्याचा हे उगाळून किंवा चंदन असेल ह्याचा डोक्याच्या कपाळावर किंवा कानाच्या मागे, नाकाच्या इथे असा थोडासा लेप जर केला तर याचा स्वाभाविक मध उत्पन्न होतो. म्हणजे जायफळामुळे हे मध उत्पन्न होतो, तर या मध उत्पन्न झाल्यामुळे झोप फार लवकर लागते. त्याच पद्धतीने जे सुगंधी द्रव्य आहेत म्हणजे जायफळ असेल, वेलची असेल, वेखंड असेल, याची पावडर करून याची एक पुरचुंडी बनवावी आणि या पुरचुंडीचा जर आपण वास जरी घेत राहिलो तरी स्वाभाविक आपल्याला लवकर झोप येते. किंवा याचा तेलाचा वापर जर केला, याचं तेल जर बनवून त्याचा वापर जरी केला तर तेल शिरप्रदेशी, कानाच्या पाठीमागे, मानेला असं जर त्याचं ॲप्लाय केला तरी देखील त्याच्या स्वाभाविक वासाने झोप लवकर येत असते. त्याच पद्धतीने जर रात्री झोप लागत नसेल तर अजून एक उपाय म्हणजे म्हशीचं दूध थोडंसं गरम करून त्यामध्ये खडीसाखर, वेलची, जायफळ याचं चूर्ण जर टाकलं तर आणि ते जर सेवन केलं, साधारण अर्धा ग्लास किंवा एक ग्लास या दुधाचं सेवन केलं तर स्वाभाविक म्हशीचं गुण हे शीत आहे, जड गुणाचं आहे, जायफळ देखील त्याच पद्धतीचं आहे, तर ते झोप यायला मदत करतं. किंवा जी खसखस आहे, म्हणजे खसखसीचं दूध म्हणून त्यामध्ये वेलची जायफळची पूड टाकून किंवा खसखसीची खीर आणि त्यामध्ये वेलची जायफळची पूड चिमूटभर जरी टाकली तर ती खसखसीची खीर अर्धा ते एक ग्लास जरी सेवन केली तरी देखील झोप चांगली लागते. किंवा म्हशीच्या दुधामध्ये, गरम दुधामध्ये, इथे दूध गरम घ्यायचं आहे, शीत दूध घेऊ नये, म्हशीच्या गरम दुधामध्ये थोडंसं गोघृत टाकलं, गाईचं तूप टाकलं, खडीसाखर टाकली आणि ते जरी सेवन केलं तरी देखील झोप लागायला चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर ते थोडंसं स्नेहन देखील करतं आणि पचनव्यवस्था देखील आपली व्यवस्थित करत असतं. अजून एक उपाय म्हणजे आसवारिष्ट सेवन करणं. म्हणजे आयुर्वेदाने काही आसवारिष्ट सांगितलेली आहेत की जी झोप येण्यासाठी फार उपयुक्त असतात. पण ह्याच्यासाठी कुठलं आपण कुठलं वापरावं तर आपली प्रकृतीनुसार आणि आपल्याला कुठलं लागू पडतं यानुसार आपले वैद्य ठरवत असतात. पण काही नावं सांगायची झाली तर सारस्वत अरिष्ट असेल किंवा द्राक्षा अरिष्ट असेल, द्राक्षासव असेल, या स्वाभाविक झोप उत्पन्न करायला, निद्रा उत्पन्न करायला कारणीभूत ठरतात. त्याचबरोबर ब्राह्मी वटी असेल किंवा ब्राह्मी तेल असेल, अश्वगंधा चूर्ण किंवा अश्वगंधा घनवटी असेल, हे देखील निद्रा उत्पन्न करायला तितकेच कारणीभूत ठरतात. आता प्रश्न उद्भवतो, हे झालं ज्यांचं ला लाईफस्टाईल किंवा ज्यांचं शेड्यूल हे व्यवस्थित आहे, म्हणजे दिवसा नोकरी करणं आणि रात्री झोप घेणं किंवा रात्री घरी येणं असं ज्यांचं शेड्यूल आहे यांसाठी. पण जे नाईट ड्युटी करतात त्यांनी काय करावं तर त्याची देखील आपण चर्चा करूयात. आयुर्वेद असं सांगतो की ज्यांना रात्रीची झोप पुरेशी भेटत नाही आहे, मग ज्यांचं काही शिफ्ट ड्युटी असतील किंवा सलग ज्यांच्या नाईट ड्युटी असतील, तर अशा लोकांनी त्यांची रात्री जितकी झोप होत नाही आहे त्याच्या अर्धा वेळ म्हणजे त्याच्या निम्मा वेळ दुसऱ्या दिवशी सकाळी झोप घ्यावी. पण ही झोप घेण्यापूर्वी थोडासा हलका आहार करावा, पोटभर जेवू नये किंवा काही आहार घेऊ नये, झोप घ्यावी आणि मग झोपेतून उठल्यानंतर आहार घ्यावा. स उदाहरण द्यायचं झालं तर समजा आपल्याला रात्री आपली साधारण तीन सहा तास झोप झालेली नाही आहे, एखाद्या व्यक्तीची रात्री सहा तास झोप झालेली नाही आहे, तर अशा व्यक्तीने दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आल्यानंतर सहा तासाच्या अर्धे म्हणजे तीन तास झोप घ्यावी आणि मग झोपेतून उठल्यानंतर पुढील आहार वगैरे हे दिनक्रम सुरू करावा. आहार घेऊन भरपेट जेवून झोप घेऊ नये, कारण त्यावेळी अशा आहाराचं पचन होत नाही आणि मग आम निर्मिती उत्पन्न होते आणि अनेक आजार भविष्यात उद्भवू शकतात. तर असा दिनक्रम त्यांनी ठेवावा आणि त्यांचं शेड्यूल जेव्हा व्यवस्थित होईल तेव्हा परत त्यांनी त्यांचं रेग्युलर शेड्यूल नॉर्मली जे असतं प्रत्येकाचं त्या पद्धतीने शेड्यूल ठेवावं.
इथे आपण झोपेसाठी अनेक उपाय बघितले. यातले एखाद दुसरा उपाय जरी आपण केला तरी आपल्याला झोप लागायची समस्या नक्कीच दूर होते. हे छोटे छोटे घरगुती उपाय आहेत जेणेकरून आपल्याला झोप लागायला गोळी घ्यायला नको लागायला, इतकंच जरी आपण साध्य केलं तरी भरपूर झालं. धन्यवाद.